जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे महिला ही असतेच. प्रत्येक पुरुषाच्या जीवनात कुठल्या ना कुठल्या रूपात स्त्रीचे स्थान अढळ आहे. अशा या नारीशक्तीला मानाचा मुजरा आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण याआधी ती एक स्त्री आहे. जिचा आम्हाला अभिमान आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शक्तीसाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अशा ज्ञात अज्ञात असणाऱ्या सर्व स्त्रियांना वंदन करते. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. सृष्टीचे जीवनचक्र अविरतपणे चालू ठेवण्याचे काम करते ती सृजनशी सृजनशील आहे. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा स्त्री असते. स्त्रीशिवाय कुटुंब नाही आणि कुटुंबाशिवाय समाज नाही. सासर व माहेरच्या दोन्ही घरांना ती नकळतपणे जोडते. स्त्री आपले मूल संस्कारशील, अद्वितीय घडावे, आपला संसार खुलावा म्हणून जीवाचे रान करते. मूल पोटात वाढण्यापासून ते सुसंस्कृत व्यक्ती घडवण्यापर्यंत संपूर्ण जबाबदारी स्त्री विनातक्रार पार पाडते. त्यामुळे जगात अनेक महापुरुष घडले. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते म्हणण्यापेक्षा प्रत्येक पुरुषाच्या बरोबरीने नव्हे तर एक पाऊल पुढे स्त्री असते. म्हणूनच तो पुरुष यशस्वी होतो. ती संकटात पुरुषाची ढाल बनते. सगळं संपवूनही डाव जिंकता येतो, फक्त एक साथीदार कट्टर हवा. जन्म घेऊनी कित्येक नाते जोडतेस तू, जन्म देऊनी कित्येक नाते निर्मितीस तू. स्त्री फक्त कुटुंबासाठी झटत नाही तर झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, महाराणी ताराबाई यासारख्या अनेक स्त्रिया मायभूमीच्या रक्षणासाठी रणरागिणी झाल्या. सावित्रीबाई फुले लग्नानंतर शिकून भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी अतुलनीय योगदान दिले. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. गावच्या सरपंचपदापासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत ती आघाडीवर आहे. जगातील बहुतेक पदेही स्त्रियांनी पादाक्रांत केली आहेत आणि स्वकर्तृत्वावर त्या त्या ठिकाणी त्या विराजमान आहेत. कुटुंबापासून देशाच्या अर्थव्यवस्थेपर्यंत तिचे योगदान अधोरेखित करावे लागेल. अनेक स्त्रियांनी आपापल्या क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केले आहे.
आज स्त्रीचा गौरव केला जातो, पण तरी देखील महिलांच्या समोर अनेक अनेक समस्या आवासून आहेत. स्त्री भ्रूणहत्या, लैंगिक अत्याचार, अंधश्रद्धा, जुन्या चालीरीती इत्यादी समस्या पदोपदी भेडसावतात व त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल. महिलांनो, आजच्या आधुनिक युगात तुम्ही स्वतःपासून बदल करा, कारण पुढची पिढी कशी घडावी हे तुमच्या हातात आहे. कधीही वाईट गोष्टींचा संग धरू नका, कारण जगण्यासाठीच नव्हे तर या पृथ्वीतलावर जन्म घेण्यासाठी देखील तुम्हाला संघर्ष करावा लागतोय. स्त्री शक्तीचा पुरेपूर वापर करून एक चांगली व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात एक चांगला ठसा उमटवा, आत्मनिर्भर बना. ईश्वराने दिलेल्या सुंदर स्त्री जन्माचा उपयोग करताना कधीच पंखातलं बळ कमी होऊ देऊ नका. थोर स्त्रियांचे विचार सदैव स्मरणात ठेवा. नारी तू घे अशी उंच भरारी, नारी घे तू अशी उंच भरारी, फिरू पाहू नकोस माघारी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मैत्रिणी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.